देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी वितरित करण्यात आला. या योजनेअंतर्गत 91,65,156 शेतकऱ्यांच्या खात्यात हा लाभ वर्ग करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली.
शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यात 2000 रुपये जमा होतील का? महाराष्ट्रातील नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता कधी येणार आहे? अनेक माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. पण आज आपण त्यांची संपूर्ण माहिती घेणार आहोत. तुमचं बँक खातं पहा, जमलं की नाही हे आज चेक करा, कारण रक्कम शेतकरी कुटुंबासाठी महत्त्वाची आहे. चला तर मग शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघूया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यूज चॅनलवर. आज आपण महाराष्ट्र शेतकऱ्यांची अत्यंत महत्त्वाची योजना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता तारीख फिक्स झाली का, त्याची तारीख काय आहे, पात्रता कशी तपासायची त्याची माहिती करणार आहोत. जर तुम्ही शेतकरी आहात तर किंवा तुमच्या कुटुंबातील शेतकरी आहे तर ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. योजनेची थोडक्यात माहिती घेऊया. ही योजनेची सुरुवात महाराष्ट्र सरकारने केली असून क्रमशः केल्या जाणारी 30 इन्स्टॉलमेंट्समध्ये एक आहे. या योजनेखाली राज्य सरकार राज्यातील शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देते. उदाहरणार्थ राज्य सरकारकडून 6,000 प्रतिवर्ष देण्याची व्यवस्था आहे. आता आपण बघूया, सध्या 7वा हप्ता देण्यात आला आहे आणि ते पुढील काळासाठी संबंधित होता, परंतु 8वा हप्ता नेमका कधी जमा होणार आहे? आतापर्यंत अधिकृतपणे झालेली तारीख उपलब्ध नाही आहे. निर्माण झालेली माहिती सांगते की प्रत्येक हप्ता म्हणजे एक इन्स्टॉलमेंट क्रमानुसार 4-4 महिन्यांचा कालावधी असू शकतो. उदाहरणार्थ एप्रिल ते जुलै, ऑगस्ट ते नोव्हेंबर, डिसेंबर ते मार्च इत्यादी. म्हणून अंदाजा करता येईल की 8वा हप्ता जवळपास पुढील चक्रानुसार जमा होईल. पण खऱ्या व वेळेवर खात्रीसाठी अधिकृत वेबसाईटसाठी जाहिराती पाहणे आवश्यक आहे. पात्रता व नोंदणी बघूया. महाराष्ट्रातील रहिवासी शेतकरी ज्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी नोंदणी केली आहे ते या योजनेसाठी पात्र आहे. शेतकरी अवलंबून जमीन असावी, बँक खाते आधारशी लिंक असावे, स्वतंत्रपणे कर्ज करण्याची नाही, PM किसानमध्ये नोंद असलेली तर योजना स्वयंचलित पद्धतीने मिळते. शेतकऱ्यांना आपले पैसे कसे तपासायचे? तुमच्या खात्यात बँक तपासायचे, या योजनेचा हप्ता जमा झाला का हे ते पहा. अधिकृत पोर्टल म्हणजे NS मनी, महाबीट ऑर्गनायझर किंवा महाराष्ट्र कृषी विभागाची वेबसाईट तपासा. आधार आणि बँक लिंकिंग तपासा, कारण त्यामुळे वितरित होत नाही. तर जुने हप्ते जमा झाले नसतील तर आपल्या प्रदेशातील तालुका कार्यालय, कृषी विभागाकडून कार्यालयाशी संपर्क करा. आणि या योजनेची काय महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी आपण जाणून घेणार आहोत. शेतकऱ्यांच्या उत्पन्नात स्थिती आणण्यासाठी अचानक खर्च, उत्पादन खर्च, सिंचन खर्च किंवा हवामान बदलल्यासारखा अनिश्चिततेसमोर मदत करते. यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेमुळे बळ मिळतो. उदाहरणार्थ 7व्या हप्त्याची महाराष्ट्रात 91 लाख शेतकऱ्यांना खात्यात 18,092 लाख क्रेडिट झाले. त्यामुळे तुम्ही तुमचे शेतकरी कुटुंब या योजनेचा लाभ घेणे खूप गरजेचं आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहिले की आठवा हप्ता कधी येणार हा प्रश्न अजून निश्चितपणे उतरला नाही, पण अंदाज आणि तपासणी पद्धती आपण शिकलो आहोत. कृपया आजच तुमचं बँक खाते आणि योजनेची वेबसाईट तपासा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तो शेतकरी मित्रां परिवारासोबत, जेणेकरून ते देखील अपडेट राहतील. चॅनल सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही कसे चेक करा ऑनलाईन यादी, जर रक्कम ना आले असेल तर काय करावं हे सांगणार आहोत. धन्यवाद मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. तोपर्यंत शुभेच्छा आपल्या पिकांसाठी आणि आपल्या खात्यांसाठी. जय महाराष्ट्र.